कजगांव येथील बेकायदेशीर अतिक्रमण काढण्यासाठी गावकऱ्यांनी घेतली जिल्हाधिकाऱ्यांची भेट. अतिक्रमण काढण्यासाठी आमदार किशोर पाटील यांनी देखील दिले पत्र. भडगाव तालुक्यातील कजगांव येथील बस स्टँड परिसरातील हातगाडीवाल्यांचे अतिक्रमण 7 ते 8 दिवसांपूर्वी गावकऱ्यांच्या पुढाकारानं काढण्यात आले. बस स्टँड परिसर काही प्रमाणात मोकळा झाला, मात्र बेकायदेशीररित्या बस स्टँडच्या बाजूला पक्के अतिक्रमणधारकांचं काय, असा सवाल नागरिकांनी उपलब्ध केलाय. या संदर्भात गावातील काही नागरिकांनी जळगाव इथं नुकते जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन अतिक्रमणबाबतच्या समस्या मांडल्या व निवेदन देत अतिक्रमण काढण्याची मागणी केली. तसेच पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोर पाटील यांनी सदर अतिक्रमणावर कारवाई करण्याबाबतचं पत्र देखील देण्यात आले. आता याकडे माननीय जिल्हाधिकारी साहेब काय कारवाई करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. कजगांव येथील अतिक्रमणाचा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून उद्भवत असून देखील शासन याकडे सातत्यानं कानाडोळा करत असल्याने अतिक्रमणाचा वाद गावात वाढत चाललाय. याकडे संबंधित अधिकारी, जिल्हाधिकारी, तहसीलदार, प्रांत अधिकारी तसेच लोकप्रतिनिधींनी तात्काळ लक्ष देऊन पक्के अतिक्रमणधारकांवर त्वरित कारवाई करावी अशी मागणी गावातील नागरिकांकडून गेल्या अनेक वर्षापासून होत आहे. तरी प्रशासन हे अतिक्रमणधारकांना अभय देत आहे का? गावात अतिक्रमणधारकांमुळे अनेकांचे वाद विवाद विकोपाला जातात. गावात हातगाडीवर धंदा करणाऱ्यांना अतिक्रमणधारक नाहक त्रास देत असल्यानं बऱ्याच वेळा हाणामाऱ्या सुद्धा होत असतात. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी अतिक्रमणधारकांवर कठोर अशी कारवाई करून कजगांव गाव व कजगांव बस स्टँड परिसर, station road, Nagad road, Bhadgaon road, Chalisgaon road अतिक्रमण मुक्त करावे अशी मागणी गावातून जोर धरू लागली आहे. लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी अमीन पिंजारी, कजगांव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव.
लोकनायक न्यूज.